जिंतूर शहरातील हजरत अबुबकर उर्दू शाळेतील आनंद नगरीत विद्यार्थ्यांनी व्यवसायाचे घेतले धडे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील उस्मानपुरा परिसरात असलेल्या हजरत अबुबकर सिद्दीक उर्दू प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी आनंद नगरी कार्यक्रमाचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष तथा भाजपचे नेते सचिन उर्फ मुन्ना गोरे, माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुखसह आलेल्या मान्यवरांच्या हस्ते आज दिनांक 8 फेब्रुवारी रोजी करण्यात आला. यावेळेस 55 स्टॉल टाकून विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत व्यवसायाचे धडे घेतल्याचे दिसून येत होते. याबाबत अधिकृत असे की, जिंतूर शहरातील उस्मानपुरा परिसरात असलेल्या हजरत अबुबकर सिद्दीक उर्दू प्राथमिक शाळेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन मुख्याध्यापक अब्दुल माबूद कुरेशी यांच्या मार्गदर्शनाखाली आखण्यात आला होता. शाळेतील इयत्ता पहिली ते सातवी वर्गातील विद्यार्थी विद्यार्थ्यांनी तब्बल या आनंदनगरीमध्ये 55 स्टॉल टाकले होते. उत्कृष्टरित्या सहभाग नोंदवीत विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांसह विविध अशा स्टॉल थाटलेली होती. यावेळेस अनेक मान्यवर मंडळीसह शहरातील मोठ्या संख्येने उपस्थित नागरिक, पालकांनी वस्तू खरेदी करत आस्वाद घेतला. शिक्षणासोबतच आर्थिक व्यवसायाचे धडे घेत आपल्या ज्ञानात भर टाकली आहे. यावेळेस मंचावर भाजप नेते तथा माजी नगराध्यक्ष सचिन उर्फ मुन्ना गोरे, माजी नगराध्यक्ष प्रताप देशमुख, तालुका अध्यक्ष गोविंद थिटे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट गोपाळ रोकडे, शहर अध्यक्ष किशोर जाधव, मुख्याध्यापक अब्दुल माबूद कुरेशी, जावेद कुरेशी, मतीन तांबोळी, सय्यद फेरोज, खारी अब्दुल रशीद, मौलाना गुलाम रसूल, केंद्र प्रमुख मारुती घुगे, पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद, रामप्रसाद कंठाळे, शेख अलीम, नईम कुरेशी, मसूद खान पठाण, तहरीर बेग मिर्झा यासह अनेक मान्यवर मंडळीची मंचावर उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अब्दुल माबूद कुरेशी यांनी तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शेख जकिरिया यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले होते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.